दहा वर्षात विकासाच्या नावाखाली बक्कळ पैसा कमविणाऱ्या आमदार प्रकाश आबिटकरांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये करोडो रुपयांचा मोठा सिंचन घोटाळा केला असल्याची घणाघाती टीका kppatil यांनी केली. कडगाव येथील महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत ते बोलत होते. kppatil पुढे म्हणाले, भुदरगडच्या हरित क्रांतीचा पाया रचलेल्या माजी आमदार स्वर्गीय हरिभाऊ कडव यांनी भुदरगड तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या ज्या फये धरणाची उभारणी केली, त्या धरणाच्या दुरुस्तीसाठी विद्यमान आमदार आबिटकरांनी दोन वर्षांपूर्वी एक कोटी ब्याण्णव लाख रुपये खर्च केले, तरी या धरणाची गळती सुरूच आहे. धरणाच्या व्हॉल्व्हजवळ पोती लावून गळती रोखण्याचा केविलवाणा प्रयत्न तिथं केला जात असल्याचे चित्र आजही पाहायला मिळतंय. या धरणाच्या खालील बाजूस कोल्हापूर पद्धतीचे निकृष्ट चार बंधारे बांधले असून तेही सतत गळत आहेत. मेघोली धरण फुटून तेथे धोका निर्माण झालाय. काळम्मावाडी धरणाच्या गळती आणि कालव्यांच्या अस्तरीकरणासाठी टेंडर आणि निधी मंजूर होऊनही निव्वळ पार्टनरशिपसाठी त्यांनी कामे थांबवल्याच्या चर्चा होत आहेत. एकूणच मतदारसंघातील सिंचन प्रकल्पांशी संबंधित अनेक धरणे, बंधाऱ्यांची उभारणी आणि गळतीची निकृष्ट दर्जाची कामे करून विद्यमान आमदारांनी भागीदारीच्या पापातून मोठा सिंचन घोटाळा केला असल्याचा गंभीर आरोप kppatil यांनी केलाय.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.